आपल्या येथील आरतीसाठी परिसरातील अनेक मान्यवर अतिथी आपल्या येथे आरतीसाठी उपस्थित राहत असतात. आज देखील दैनिक प्रभातच्या विभागीय कार्यालयामध्ये पिंपरी चिंचवडचे आयुक्त विनयकुमार चौबे सर आलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत, त्यांच्याकडनं त्यांचे गणेश भक्तांसाठीचा संदेश जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं दैनिक प्रभातच्या कार्यालयामध्ये. गणेशाची प्रार्थना तुम्ही केलीत, गणेशाची आराधना तुम्ही केलीत, नेमकं काय साकडं गणरायाला घातलं आणि काय प्रार्थना केली?
गणेशोत्सव चे अवसरवर सर्व पिंपरी चिंचवडचे गणेश भक्त यांच्या गणेशोत्सव निमित्त मनापासून शुभेच्छा. गण गणराय यांचं आगमन झालेलं आहे. आता आठ दिवस झालेलं आहे. आपण सगळे ठिकठिकाणी जाऊन श्रीचे वंदना करतोय. सर्वांचं आपला शहर जे आहे ते तिथे शांती, सुख, समृद्धी असावं, लोक लोकांच्या जीवनात प्रॉस्परिटी यावं, जास्त इंडस्ट्री यावं, जास्त एम्प्लॉयमेंट आपल्या एरियामध्ये ग्रो व्हावं, अशी श्रीच्या चरणी आम्ही प्रार्थना करत आहोत.
गणेशोत्सव शांततेत व्हावा अशा प्रकारची प्रार्थना सरांनी केलेली आहे. मात्र सर, आता दोन दिवसावरती गणेशाच्या विसर्जनाची मिरवणूक आहे. सध्या पोलिसांच्या सहकार्यातून खूप चांगल्या प्रकारे निर्विघ्नपणे गणेशोत्सव पार पाडतोय. या मिरवणुकीसाठी कशा प्रकारची तयारी पोलिसांच्याकडनं करण्यात आलेली आहे?
आज पण विसर्जन आहे, त्याचप्रमाणे परवा आणि परत अकरा दिवसीच्या विसर्जन सतरा तारखेला आहे. त्यासाठी पिंपरी चिंचवड पोलीस दल पूर्णपणे सज्ज आहे आणि आपली पूर्ण यंत्रणा त्याच्यामध्ये सहा डी सी पी आहेत, बारा ए सी पी आहेत, जवळपास पन्नास पी आयज आहेत, चार हजारपेक्षा जास्तची फोर्स आहे, एस आर पी आहे. हे सगळे पूर्ण यंत्रणा विसर्जन आणि तसेच जे गणपतीचा उत्सव आहे ते अत्यंत शांततेने आणि चांगल्यारीत्याने पार पाडण्यासाठी, ट्रॅफिक सुरारू सुचारू चालू ठेवण्यासाठी प्रयत्नरत आहेत. आणि त्याच्यामध्ये आम्हाला बाकी जे मंडळ आहेत आणि त्यांचे जे व्हॉलेंटियर्स आहेत त्यांचा पण आम्हाला फार जास्त चांगला सहकार मिळतो आहे.
पोलिसांकडनं विसर्जन मिरवणुकीचं उत्तम असं नियोजन करण्यात आल्याची माहिती आता आयुक्त विनयकुमार चौबे सर यांनी दिली. सर, शेवटचा प्रश्न आहे की गणेशोत्सव तर आहेच, परंतु येणाऱ्या काही पुढच्या सण आहे किंवा उत्सव आहेत त्या अनुषंगाने नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल दैनिक प्रभातच्या या व्यासपीठावरून?
हे आपला अत्यंत महत्त्वाचा सण आहे. आपण सगळे मिळून अत्यंत हर्षोल्लासाने, जोमाने हे सण आपण सगळे साजरा करू. तो साजरा करत असताना बाकी दुसरा कोणाला कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी पण आपण सर्वांना घ्यायची आहे. आणि आपला पिंपरी चिंचवड पोलीस दल पूर्णपणे सुसज्ज आहे. जर कुठे कोणतरी समाजकंटकपासून कोणालाही काही त्रास होत आहे या सणाच्या दरम्यान किंवा नंतरसुद्धा, तर आम्ही ते हँडल करण्यासाठी पूर्णपणे तयार आहे, पूर्णपणे सुसज्ज आहे. आपण सगळ्यांना एक आपला कॉल सेंटर नंबर आहे, जे आपला इमर्जन्सी कॉल नंबर आहे वन वन टू, ते नंबर सगळ्यांनी आठवणीस ठेवावे. कधी काही अडचण आहे तर वन वन टूवर डायल करा, पोलीस लगेच आपल्या मदतीसाठी यात येतील अशीच मी सर्वांना हमी देऊन हमी देतो आणि परत सर् सर्वांना गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर, या ठिकाणी आल्याबद्दल आणि दैनिक प्रभातच्या माध्यमातून नागरिकांना आवाहन केल्याबद्दल. हा गणेशोत्सव आनंदात आणि तितकाच शांतपणे पूर्ण होईल अशी अपेक्षा गणरायाचरणी प्रार्थना व्यक्त करूयात. धन्यवाद.